तर वाशिम जिल्ह्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीला वेग आलाय. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी एक दिवस शिल्लक असताना भाजपामधील इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी केली. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. वाशिम नगरपालिकेमध्ये भाजपाच्या वतीनं राजू काळे यांची निरीक्षक म्हणून निवड करण्यात आली आहे. जिल्हा निवडणूक प्रभारी राजू पाटील हे स्वतः संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहेत. आतापर्यंत 32 वॉर्डसाठी 300 पेक्षा अधिक अर्ज दाखल झालेत. विशेषतः 7 आणि 11 क्रमांकाच्या वॉर्डमध्ये उमेदवारांची सर्वाधिक गर्दी झाली आहे. महिलांच्या अर्जांचं प्रमाण सर्वाधिक असल्याचं समोर आलंय.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची प्रक्रिया इथे सुरू आहे. तर बऱ्याच प्रभागातून नगरपालिकेसाठी अर्ज आलेले आहेत. तर यामध्ये महिला सर्वाधिक जास्त म्हणजे उत्साहित आहे की भाजपा त्यांना न्याय देईल आणि त्यांना बराच विश्वास आहे भाजपावर. तर त्यासाठी महिला प्रभाग क्रमांक 7 आणि 11 मधून अतिशय जास्त प्रमाणामध्ये महिलांची गर्दी दिसून येते आणि भाजपा त्यांना नक्कीच न्याय देईल यासाठी आनंद आहे की सर्व महिला समोर आल्या.